नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण समजून घेऊया की काकडीमध्ये महत्त्वाच्या कोणत्या समस्या येतात व त्या समस्यांवरती टॅकल करताना आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत. या दोन तीन गोष्टींवरती आज आपण संवाद साधणार आहोत. पहिली समस्या जी काकडीमध्ये येते ती म्हणजे नागळी. तर या नागळीवरती आपण कसं नियंत्रण करायला पाहिजे, तर एक चांगलं इन्सेक्टिसाइड जर आपण तिथं फवारलं तर नागळीवरती अतिशय जबरदस्त इम्पॅक्टफुल रिपोर्ट आपल्याला भेटतो. नागाळी कंट्रोल करणं सुद्धा त्या पद्धतीनं सोपीच आहे. नागाळीचा प्रादुर्भाव तेव्हाच वाढतो जेव्हा वातावरणामध्ये अतिशय जास्त बदल होतात. दुसरी गोष्ट, पाण्याचा जो म्हणजे मॉइश्चर जे आहे ते कमी पडतं, म्हणजे पाणी तुम्ही आपल्या काकडी पिकाला कमी देतात त्यावेळेस नागाळीचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. ही गोष्ट शेतकऱ्यांना लक्षात घ्यायची. म्हणून योग्य त्या प्रमाणात पाणी देणं गरजेचं आहे. जास्त पाणी दिलं तरी काकडी पीक कुठेही डॅमेज होत नाही, कारण काकडी ही पाण्यापासून बनलेलं पीक आहे. जास्त पाणी दिलं जास्त वजन देते, जास्त ॲव्हरेज देते, चांगली क्वालिटी असते. ही गोष्ट इथं लक्षात घ्यायची आहे. दुसरी गोष्ट अशी, डावणीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. डावणी आणि भुरी कंट्रोलमध्ये आणणं हे चांगल्या चांगल्याला न जमणारी गोष्ट आहे. मग अशा वेळेस आपण टॉपचे काही कॉम्बिनेशन मी तुम्हाला देतो डावणी भुरीसाठी. यामध्ये झॅम्प्रो प्लस प्रोफाईट हे कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. प्रोफाईट जे आता मार्केटमध्ये नवीन प्रोपॅक नावानं आलंय, त्याचं ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं मार्केटमध्ये स्वस्तात स्वस्त जे भेटतं नेक्झॉन, त्याचाही वापर इथं आपण करू शकता. या पद्धतीने जाऊ शकता. अन्यथा मार्केटमध्ये जे मेरिऑन भेटतं, मेरिऑन सोबत प्रोपाईट तुम्ही घेऊ शकता. ॲमिस्टारचा वापर इथं करू शकता. अन्यथा मार्केटमध्ये एक नवीन बुरशीनाशक आलेलं आहे, ऑक्झिथिपिप्रोलॅन नावाने टेक्निकल असणारं. मार्केटमध्ये सिजेंटा कंपनीचं जे ओरँडिस अल्ट्रा नावाने आलेलं आहे, अतिशय जबरदस्त बुरशीनाशक आहे. याची जरी फवारणी इथं आपण घेतली तर काकडीवरची जो डावणी आहे त्याच्यावरती चांगलं कंट्रोल आपल्याला भेटतं. मार्केटमध्ये जे रिव्हर्स भेटतं, मँडीप्रोपॅमिड नावाचा टेक्निकल 23% त्याच्यामध्ये बघायला भेटतो. SC फॉर्म्युलेशनमध्ये असणारं कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहे, जबरदस्त इम्पॅक्ट आहे. जर तुमच्या टोमॅटो पिकावरती भुरी आणि करपा गेरवा असेल तर ही फवारणी तुम्ही अवश्य घेऊ शकता. याचे कॉम्बिनेशन्स काय तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला कॉम्बिनेशन सुद्धा देईन. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की काकडीमध्ये एक अडचण येते. काकडी जी आहे ती साईज छोटी असते, काकडीमध्ये लांबी आपल्याला भेटत नाही. मग काकडीमध्ये लांबी भेटली पाहिजे म्हणून कुठली फवारणी आपण घेऊ शकतो? ड्रिपने कॅल्शियम आणि बोरॉन पहिल्यांदा देऊन घ्यायचं. कॅल्शियम देताना मार्केटमधलं टर्बो कॅल्शियम प्लस बोरॉन देऊ शकता. एकरी प्रमाण सांगतो, टर्बो कॅल्शियम 2 किलो घ्यायचंय, बोरॉन तुम्हाला 500 ग्रॅम घ्यायचंय, ड्रिपने ऍप्लिकेशन द्यायचंय. काकडीमध्ये जो वाकडेपणा येतो तो येणार नाही. दुसरी गोष्ट, काकडी जी निमुळती होते एका बाजूने ती होणार नाही, क्वालिटी चांगली टिकेल, लांबी होण्यास मदत होईल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, स्प्रे करताना 10 ppm IA indole 3 acidic acid मार्केटमध्ये जे भेटतं ते 10 ppm घ्यायचे 200 लिटर पाण्यासाठी. सोबत ऑर्चिड क्रॉप सायन्सचं प्रोशेल 70 ml तुम्हाला घ्यायचं आहे. सोबत केमिओ कॉम्बी जे ऑर्चिडचं प्रोडक्ट आहे, अतिशय जबरदस्त चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आहे, 200 ग्रॅम 200 लिटरसाठी घ्यायचं. या तिघांचं कॉम्बिनेशन घेऊन जर आपल्या काकडी पिकावरती फवारणी घेतली तर 100% आपल्या काकडी पिकाची साईज असेल, लांबी असेल, लस्टर असेल, ह्या तिन्ही गोष्टी भेटण्यासाठी जबरदस्त मदत तुम्हाला होणार आहे. या पद्धतीने नियोजन करा. काकडीमध्ये काही समस्या असतील मला कमेंट करा, आपण त्या सोडवायचा प्रयत्न करू. आणि स्पेशली प्रत्येक टॉपिकवरती काकडीमध्ये येणारी डावणी असेल, भुरी असेल, त्याच्यानंतर काकडीमध्ये जो लांबी होत नाही ती लांबी असेल त्याच्यासाठी फवारणी देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याच्यानंतर काकडीमध्ये जो वाकडेपणा येतोय, नागळी येते, या प्रत्येक टॉपिकवरती सस्पेशियसली बोलण्याचा आपला प्रयत्न असेल. जमिनीतली ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो याच्यावरती आपला बोलण्याचा इथं प्रयत्न असेल. Stay tuned.